तर मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये आपण हे मायक्रोपेनिसचं पिनाईल लेंथनिंग सर्जरी, म्हणजे लिंगाची लांबी वाढवणे, तर हे सर्जरी आपण नवी मुंबईमध्ये इथं पहिल्यांदाच आपण मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये केलेली आहे. तर ही जी सर्जरी आहे, ह्याच्यामध्ये भरपूर आव्हाने होते. एक तर पेशंट सव्वीस वर्षाचा होता आणि त्याला कंजेनेटल मायक्रोपेनिस होता. कंजेनेटल मायक्रोपेनिस म्हणजे जन्मतः त्याची लिंगाची लांबी अडीच इंचापेक्षा कमी होती. तर ती आपल्याला वाढवायची होती, कारण त्याला पुढे लग्न करण्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनसाठी त्याला ॲटलिस्ट एक साडेपाच सहा इंचाची आपल्याला लांबी देणे हो गरजेचं होतं. तर हा पेशंट आपल्याकडे आला आणि त्याचं टेस्टोस्टेरॉन लेवल पण कमी होते. टेस्टोस्टेरॉन लेवल आपण वाढवले. त्याच्यानंतर हे ऑपरेशन मी आणि डॉक्टर आशिष सांगलकर, प्लास्टिक सर्जन, आम्ही दोघांनी मिळून हे केले. ऑपरेशन साधारणतः अडीच तीन तासाचे ऑपरेशन होते आणि ह्याच्यामध्ये मेडिकवरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे आपल्याकडे. इन्फ्रास्ट्रक्चरचा भरपूर उपयोग झाला. पेशंटचं क्रेडिट फॅसिलिटी होती, ते पण उपयोगी पडली. त्यामुळे खर्चाचा काही प्रॉब्लेम नाही आला आणि पेशंटची लांबी आपण यशस्वीरित्याने सहा इंचापर्यंत वाढवण्यात आपल्याला यश आलेलं आहे. तर ही नवी मुंबईमध्ये अशी मायक्रोपेनिसची पहिलीच सर्जरी आपल्या इकडे मेडिकल हॉस्पिटलमध्ये यशस्वीरित्या पार झालेली आहे. पण not only मायक्रोपेनिस, मायक्रोपेनिस तर एक दहा लाखातून एकालाच ही कंडिशन होते. हे तर म्हणजे जन्मजात कंडिशन आहे. पण असे पण पेशंट आपल्याकडे आता आपण करणार आहेत की ज्यांना लिंगाची लांबी वाढवायची आहे, लिंगाची डायमीटर वाढवायचं आहे, असे पण पेशंटचं पण आपण लिंगाची लांबी वाढवायची, पिनाईल लेंथनिंग आपण सर्जरी याच्या पुढे आपण इथं करू शकतो. आणि इनफॅक्ट ह्याच्या पुढे आपण अँड्रोलॉजी सर्व्हिसेस, जसं पिनाईल इम्प्लांट, इरेक्टाईल डिस्फंक्शन, लिंग ताठरपणा, याचे पण सर्व्हिसेस चालू करणार आहेत. आणि त्याच्या पुढची स्टेप आहे की ट्रान्सजेंडर सर्जरी, ज्याला म्हणतात मेल टू फिमेल आणि female to male sex change surgery, याचं सेंटर आपण नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच मेडिकवरमध्ये आपण सरांच्या अं, मदतीनं आणि मेडिकवरच्या मदतीनं आपण इथं यशस्वीरित्या चालू करणार आहे. याचा उपयोग सरांना व्हावा, त्याच्यासाठी आपण हे अवेअरनेस म्हणून आपण हे माझं समाजाला हेच सांगणं आहे की तुम्हाला काही सेक्शुअल प्रॉब्लेम असेल तर सेक्शुअल प्रॉब्लेम असा प्रॉब्लेम आहे की कोणी कोणाला सांगत नाही आणि भरपूरसे लोक घरच्यांशी पण शेअर करत नाहीत, मित्रांशी पण शेअर करत नाहीत आणि त्याच्यामुळे हा आजार पुढे वाढतच जातो.
लैंगिक.
जसं इरेक्शनचा प्रॉब्लेम आहे, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, शीघ्रपतन आहे किंवा अनकन्झुमेटेड मॅरेज आहे, असे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत समाजात किंवा लिंग छोटा असणे. आणि हे आजार कुठलाही आजार असू दे, आजकाल मेडिकल सायन्स एवढं पुढे गेलेलं आहे की ऑपरेशन्स, गोळ्या, इंजेक्शन किंवा सर्जरी किंवा नवीन नवीन थेरपी आले, तर त्याच्याने आपण प्रत्येक आजार जो आहे तो आपण सोडवू शकतो आणि यशस्वीरित्या त्याला आपण ट्रीट करू शकतो. आणि त्याला ट्रीट करण्यासाठी आपल्याला मोठं इन्फ्रास्ट्रक्चरचीच गरज आहे. जसं मेडिकल हॉस्पिटलमध्ये आपल्याकडे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सगळे आधुनिक सा सामान आहे आणि सगळे क्रेडिट फॅसिलिटीज आहेत आणि मेन म्हणजे त्याला ऑपरेशनच्या नंतर जी देखभाल आहे, तर ते पण आपल्याकडे सगळं I C U आहे, सगळं फॅसिलिटीज आहेत, ते आपण इथं करू शकतो.
Because what happened, let's talk about sex that he was showing in the slides. Through press is the only media where people can read. This kind of surgery options are available. अभी तक आप पूछेंगे, you can ask any youngsters, anybody who don't know. This patient was struggling, I think, for many years, many years.
Many त्यांनी भरपूर डॉक्टरांना पण दाखवलं.
His age was twenty-six, but they don't know where to go. And finally, they come out here. So I think press is the only medium where we can talk about these things, because once they read, without talking to anybody, they can they, they, they can just walk in and do this.
आता ह्या पेशंटनी पुण्यापासून बॉम्बेपर्यंत ऑलमोस्ट एक दहा डॉक्टरांना दाखवलं होतं. त्याच्यामध्ये सेक्सॉलॉजिस्ट आले, युरोलॉजिस्ट आले, हे आले, सगळ्यांनी त्याला सांगितलं होतं याचं काय होणार नाही, याचं काय करू शकत नाही, तू विसरून जा, लग्न करू शकत नाही, काय करू शकत नाही. पण जेव्हा ह्यांनी माझं नाव गुगलवरून शोधलं आणि मी त्याला पहिल्यांदा होप दिलं, म्हणजे त्याला भरोसा दिला की आपण हे ट्रीट करूया, पूर्णपणे ट्रीट करूया. आणि त्या भरोशानुसार तो माझ्यावर त्यांनी विश्वास ठेवला आणि त्यांनी माझं प्रोफाईल बघितलं की मी असे ऑपरेशन केलेले आहे आणि त्याच्यावरून त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याला कळालं की हा हे बरोबर डॉक्टर आहे ज्याच्या आपणकडे आलेलो आहे आणि मेडिकलच्या माध्यमातून हे सक्सेस झालेलं आहे.
And seven.